तळोदा शहरात रात्रीच्या सुमारास ट्रान्सफॉर्मरला लागली आग. महावितरणाचा निष्काळजीपणा उघड, सुदैवाने मोठा अनर्थ टळला. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन twenty four news. तळोदा शहरातील काकशेठ गल्लीजवळ काल शुक्रवारी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास भीषण प्रसंग घडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वीकृत नगरसेवक गिरधर रामचंद्र सागर यांच्या घराजवळ आणि दुकानाजवळ असलेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या विद्युत ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागली. परिसरात काही क्षणांकरिता भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि विजेचा पुरवठा तातडीने बंद केल्याने मोठा अनर्थ टळला. साक्षीदारांच्या माहितीनुसार रात्री सात वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान अचानक खांबावरून ठिणग्या उडू लागल्या आणि काही क्षणातच डीपीतून धूर व ज्वाळा निघू लागल्या. त्या ठिकाणी नगरसेवक सागर यांचे निवासस्थान आणि किराणा दुकान असल्याने आसपासच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. नागरिकांनी तात्काळ माती आणि वाळू टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी काहींनी महावितरण कार्यालय तसेच अग्निशमन दलाला माहिती दिली. सुदैवाने आग पसरायच्या आधीच विजेचा पुरवठा बंद करण्यात आला. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र डीपी जळून खाक झाले असून विद्युत तारा व वायरिंगचे नुकसान झाले. परिसरातील नागरिकांनी महावितरण विभागाच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दर काही महिन्यांनी अशा प्रकारच्या घटना घडतात, पण विभागाकडून नियमित तपासणी होत नाही. जुन्या वायरिंगमुळे आणि सैल जोडांमुळे सतत ठिणग्या उडताना दिसतात. नगरसेवक गिरधर सागर यांनी सांगितले की ही घटना अतिशय गंभीर आहे. डीपीच्या देखभालीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे. त्यांनी या प्रकरणाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान महावितरण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रात्रीच घटनास्थळी पोहोचून दुरुस्तीचे काम सुरू केले. रात्री अकरा वाजता त्या भागातील वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला. डीपींची नियमित तपासणी करावी, जुन्या वायरिंगची तातडीने अदलाबदल करावी, नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सर्व गल्लीबोळातील वीज खांबांची स्थिती तपासावी. या घटनेनंतर तळोदा शहरात नागरिकांमध्ये महावितरणाच्या निष्काळजी कामकाजावर तीव्र संताप व्यक्त होत असून प्रशासनाने यापुढे अशा घटना होऊ नये यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी एकमुखी मागणी होत आहे.